नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच उद्याचा 24 तासाचा हवामान अंदाज बघताना तसेच पुढील 1, 2, 4 दिवसात अवकाळी पावसाची तयारी होत आहे त्याचाही आढावा घेऊया. आज संपूर्ण सकाळी निरभ्र आकाश आहे, कुठेही ढगांचा पूर्व भारत सोडला तर कुठेही ढगांचं म्हणजे शेष नाही आहे. पण दुपारनंतर अशी परिस्थिती निर्माण होणार आहे का तर ही चक्रकार स्थिती सांगते आहे की संपूर्ण महाराष्ट्रात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे आणि त्यानुसार दुपारनंतर पावसाची शक्यता बनणार आहे. आणि ते पण पूर्वेकडून सरळ बंगालच्या उपसागरातून येणारे आणि जे बाष्पयुक्त वारे आहेत दक्षिण महाराष्ट्राचा दक्षिण भाग ते दक्षिण भारतापर्यंत विस्तारलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक पश्चिमी आवर्तन, भयंकर असं पश्चिमी आवर्तन येत आहे जे पाकिस्तानाकडून पावसाची शक्यता वाटत आहे. आणि ती शक्यता एक साधारण 1-2 तारखेच्या सुमारास परत पाऊस राज्यामध्ये आणि उत्तर भारतामध्ये बऱ्याच अंशी पाऊस झोपडणार आहे. त्यामुळं झोडपणार आहे पाऊस तो आणि गारपीट वगैरे त्यावेळी थोड्याशा भागात होणार आहे. इकडे सध्याची परिस्थिती पाहायला गेलं तर जालना, बेळगाव आणि नागपूर हा पट्ट्यात आहे. क्वचित दुपारनंतर ढगे निर्माण होतील आणि उष्णता आज भरपूर वाढणार आहे. आज स्थानिक वातावरण निर्माण होऊन हैदराबाद, सोलापूर, जालना, नागपूर, अकोला, अमरावती या साईडला पावसाची शक्यता वाटत आहे. म्हणजे ठोस असा शक्यता म्हणजे पावसाचं असं हेच नाही आहे, पण जर असं तापमानाचा आढावा घेतला तर आज 34, 35, 36 इथपर्यंत तापमान वाढणार आहे. आणि तापमान इतकं म्हणजे एवढं आज चटकेदार ऊन पडणार आहे, त्याच्यामुळं दक्षिण टोकापर्यंत उष्णता ही असणारच आहे. त्यामुळं स्थानिक वातावरण निर्माण ती होईल आणि 1-2 ठिकाणी गडगडाटसहित पाऊस पडेल. पाऊस काही मोठा नसणार आहे, पण पडणार पाऊस. आज रात्रीतून उद्या पहाटेपर्यंत जर पाहायला गेलं तर तापमान वाढ ही असणारच आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकात उकाडा जाणवणार आहे, हैदराबाद साईडला सुद्धा उकाडा जाणवणार आहे. आणि इकडे उत्तर भागात जम्मू काश्मीरमध्ये बर्फ पडतच आहे, तिथं तापमान कमी झालेलं आहे आणि तिथं तापमान अजून थोडे दिवस कमी राहणार आहे. पावसात जरी जोर ओसरला असला तर स्थानिक वातावरणामुळे आज पाऊस ह्या ह्या भागात म्हणजे पुढे सांगतो मी त्या भागात पाऊस होणारच आहे. तो पण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन असाल तर चॅनलला सर्वांना शेअर करा.
जळगाव, अकोला, नागपूर, रायपूर, नांदेड, लातूर, परत इकडं सोलापूर साईडला, ह्या साईडला स्थानिक वातावरण बनवून पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. आणि उत्तर भागात बघायला गेलं तर भोपाळ, छिंदवाडा, इटारसी ह्या भागातसुद्धा, बेटूल या भागातसुद्धा स्थानिक वातावरण आज बनणार आहे. इकडं आपल्या साईडला महाराष्ट्रात पाहायला गेलं तर अमरावती, अकोला, पुसाड, नांदेड, लातूर आणि सोलापूर ठिकाणी एका दोन ठिकाणी गडगडाटी पाऊसचे ढग निर्मिती होतील. पण एक दोन दिवसांना जे पश्चिमी आवर्तन येणार आहे ते आवर्तन मात्र 1-2 तारखेपर्यंत एक पश्चिम भागातून मुसळधार असा पाऊस पडणार आहे असं हे मॉडेल दाखवत आहे. त्यानंतर दिल्लीला, कोटा, झाशीला पण बऱ्यापैकी चांगला पाऊस अपेक्षित आहे. गारपीटही होणार आहे त्यावेळी त्या साईडला आणि त्याचाच परिणाम थोडासा आपल्या महाराष्ट्रावर सुद्धा होणार आहे. जालना, नागपूर, कोरबा, भुवनेश्वर, इंदौर ह्या भागातसुद्धा एक 4 दिवसांना अवकाळी पावसाची शक्यता आहे.